विरुद्ध पवन धरणे. येणार नाही का? चला, पवन धरणे असेल तर माईकशी संपर्क करा. 52 किलो परीक्षेला गेला असेल. अथर्व खेडकर करंदी लालकाशो विरुद्ध अथर्व गिरमकर उरळगाव निळकाशम तयार राहा. गणेश कोळपे मांडवगण लालकाशम विरुद्ध अभिषेक नाणेकर चिंचोली. हा पवन धरणे पेपरला गेलाय. प्रणव मुंजाळ आता कुस्ती होणार नाही, सायंकाळच्या सत्रात कुस्ती होईल. पेपरवाल्यांना परवानगी आहे दुपारच्या सत्रात. वा, दोन वाघिणी आमने सामने.
उपशिरू केसरी पैलवान प्रदीप पवार यांचं या ठिकाणी हार्दिक असे स्वागत.
सबोरी ढोकले करंदीचे लाल काशीमधील ही वाघीण विरुद्ध तळेगावची प्रतीक्षा ढमढेरे ब्ल्यू काशीमध्ये. वा, रणरागिणींचा इतिहास आहे महाराष्ट्राला. मुली पहा, त्या स्वाती शिंदेनं काल नॅशनलला सुवर्ण पदक मिळवलं. आंतरराष्ट्रीय स्पर्धा महाराष्ट्राच्या पोरींनी गाजवल्या. अशाही स्पर्धा सुवर्ण पदक, जागतिक स्पर्धा सुवर्ण कामगिरी करणाऱ्या महाराष्ट्राच्या मुली कुठेच कमी नाही. आता अनेक कुस्ती केंद्र आता इंदापूरचे वस्ताद आले तिथे पप्पू शेठ थोरात. महिला कुस्ती केंद्र निर्माण करणारी मंडळी आहेत, त्यांना पर्याय नाही, कारण इतिहास आहे. राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा घेऊन अनेक रणरागिणी या भूमीवर ज्या ज्या वेळेस संकट आली, घोड्यावरती स्वार होऊन रणांगणात उतरल्या. हा इतिहास आहे, हा तर खेळ आहे. म्हणून हम कोमल है कमजोर नाही, शक्ती का नाम नारी आहे. ही आदिमाया शक्ती, तूच अंबा तूच जगदंबा, तूच दुर्गा तूच भवानी, अशा देवीचं आणि कन्येला तर साक्षात देवीचं रूप मानलं जातं. स्त्री ही मराठ्यांच्या घरातील देवता आहे. 18 पगड जाती धर्माचे लोक शिवबांना एकत्र केले आणि त्याला मावळा हे नाव दिलं, मराठ मावळा. इथं जात पात पंथ भेद बिलकुल नाही, म्हणून हा महाराष्ट्र घडला, रयतेचं राज्य निर्माण झालं, ते सर्वांना बरोबर घेऊन. आणि हेच आपल्याला करायचे, सर्वांना बरोबर घेऊन. आदरणीय रामभाऊजी सासवडे शिवसेनेचे तालुका प्रमुख संघटनेत राहतच, पण कुस्तीवरती जास्त प्रेम. त्यांची दोन्ही पोरं पैलवान झाली, शिरूर केसरी झाला. आणि तालुक्यातील पैलवानांचा मान सन्मान कसा करायचा, केवढं आज उद्या बघायला आता केंदूरकर मंडळी इतर स्पर्धाही पाहिल्या असतील, परंतु केंदूरचं आयोजन आणि नियोजन अतिशय उत्तम दर्जाचं आणि निश्चितपणे रामभाऊ सासवडे, प्राध्यापक JDS Pawar sir, Kanipnath Gavhane, अध्यक्ष आपले आता आप्पासाहेब धुमाळ, कुठे आहेत आप्पा? राजेंद्र बोर्डे, शिरूर,
शिरूर केसरी पैलवान राजेंद्र बोर्डे आपलं या ठिकाणी हार्दिक असे स्वागत. तसेच त्यांच्या समेत शिरूर केसरी पैलवान गणेश सासवडे,
दीपक वाघचौरे, विठ्ठल नाना पवार नगरसेवक अशोकराव पवार,
तसेच शिक्रापूर नगरीचे युवा उद्योजक आकाश गिलबेले आपले शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व
ओ वा
केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत. यांना सर्वांना विनंती, आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे.
वा, 4 गुण कुस्ती तडपेचे आणि लाल 0 निळा 6, तांत्रिक गुणाधिक्य मंडळी 10. सलग जर 10 गुण मिळवले कुस्ती तिथंच थांबते. समजा काही सेकंदात सलग 10 गुण मिळवले, स्टॉप, किंवा 10 गुणांचा फरक. समजा लालला 4 आहेत आणि निळ्याला 14 आहेत, 10चा फरक, विजय घोषित केला जातो. हे जागतिक संघटनेचा नियम आहे. 10 गुण मिळवणं म्हणजे सोपं काम नाही. मग म्हणून कुस्तीमध्ये नियम आले, कुस्तीमध्ये वेळ आली आणि कुस्ती गतिमान झाली. नाहीतर 2012ला लंडन ऑलिम्पिकमध्ये असा ठराव झाला, कुस्ती नकोच ऑलिम्पिकला. चॅलेंज झालंय बघा. तर कुस्ती गतिमान पाहिजे, कुस्ती रटाळ नको आपल्याला. म्हणून ऑलिम्पिकनं बेसबॉल ठेवायचा, सॉफ्टबॉल ठेवायचा की कुस्ती ठेवायची, मतदान झालं त्यावरती. पण कुस्ती जिंकली, भारताची मल्लविद्या जिंकली आणि ऑलिम्पिकमध्ये कुस्ती राहिली. हे सत्य परिस्थिती आहे. म्हणून जागतिक संघटनेनं अनेक नियमात बदल केले, इतका बदल केले म्हणून आपली पोरं आता ऑलिम्पिकलाही मेडल मिळू लागली, मुली मेडल मिळू लागल्या. पण आपला महाराष्ट्र जे खाशाबा जाधवांचा वारसदार निर्माण व्हावा यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करतोय, तो निर्माण व्हावा आणि झालाच पाहिजे. आता खूप जणांची फोर व्हीलर गाड्या, शिरूरला एकदा फोर व्हीलर गाडी दिली ना रामभाऊ, शिरूरमधल्या सम्राटला हे बक्षीस मिळायला लागलं. आता अहिल्यानगर बघितलं, हिंदू गर्जना बघितलं.
केंदूर गावचे नवनिर्वाचित सरपंच
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांचं यूट्यूब सौजन्य लाभलेलं आहे ते केंदूर नगरीचं भूषण श्री क्षेत्र केंदूर नगरीचे विद्यमान सरपंच, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रमोद साहेब पराड आपलं शुभागमन झालेलं आहे. मनपूर्वक स्वागत. विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं.
महिला कुस्तीपटूंचा थरार या ठिकाणी रंगलेला आहे. समालोचक सरांचा आवाज सगळीकडे दुमदुमतोय आणि तो आवाज ऐकून प्रेक्षक वर्ग या ठिकाणी त्यांचे पाऊल इकडे फिरतायत.
एक मिनिट, एक minute sir. Sir, challenge won, red 2 points.
वा, आंतरराष्ट्रीय पंच मारुती सातव आपले सरचिटणीस आणि उत्कृष्ट पंच प्रदीपजी बोत्रे सर आणि सागर मार्कंड NIS आखाडा प्रमुख आहेत. अनिल तरंगे आणि तिकडे नरडे का साईड पंच. पारदर्शक सर्वांच्या समोर आपला शब्द आहे बिलकुल, कारण रामभाऊचा सक्त आदेशच असतो. इथं आपण चूक करायचीच नाही. आता आपण अनेक वर्षे स्पर्धा पार पाडतोय, गोंधळ नाही, गडबड नाही, वाद नाही आणि समजून घ्यायचं असतं. कुस्तीचं मैदान आहे, खेळ आहे आणि तेवढंच चालतात आणि त्यामुळं आपल्याला कंट्रोल करायचं आहे. सगळी समजदार मंडळी आहेत, शिरूरची सगळी समजदार मंडळी आहेत, केंदूरचे सगळे आयोजक, मग राजेंद्रजी थिटे साहेब माजी संचालक, विद्यमान सरपंच श्री क्षेत्र केंदूरचे प्रमोद साहेब पराड, उद्योजक गजानन साकोरे पाटील, सचिनदादा थिटे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शिरूर आंबेगावचे अध्यक्ष सनीदादा थिटे, सुनीलजी साकोरे पाटील उद्योजक आणि आपल्या केंदूरचे एक काळ जन्म गाजवला पुण्यातली शिवरामदादा तालीम जी पेशवे काळात निर्माण झाली ते पैलवान संतोजी साकोरे पाटील शिवरामदादा तालीमेत होते. केंदूरची पहा पैलवानकीची परंपरा संतोजी साकोरे पाटील यांच्या रूपानं आणि त्याचबरोबर भरत साकोरे माजी उपसरपंच. संपलेल्या कुस्तीमध्ये 52 पुकारलाय. संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्ट्यूम प्रतीक्षा.